पत्नीचे उपवासाचे व्रत करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी देवाला साकडे घालण्याचा सण म्हणजे मारवाडी समाजाचा करवा चौथ सण. सोलापुरातील 2000 मारवाडी कुटुंबातील जवळपास 4000हून अधिक मारवाडी महिलांनी शुक्रवारी मोठ्या भक्तिभावाने हा सण साजरा केला. यंदा केवळ पत्नीनेच नाही तर पतीनेही अर्धांगिनीसाठी उपवास करत या सणाला पारंपरिकतेसोबत आधुनिकतेची जोड देत हा सण साजरा केला. मारवाडी कुटुंबामध्ये नव्या परंपरेनुसार पत्नीच्या उपवासाच्या कष्टांमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून अनेक पतींनी देखील अर्धांगिनीच्या दीर्घायुष्यासाठी, सुखी संसारासाठी निर्जल उपवास केला. पत्नीवर असलेले प्रेम दर्शवण्यासोबतच दोघांमधील भावनिक नाते व समानता दर्शवण्यासाठी ही नवी परंपरा प्रेमाचे नवे समीकरण जोर धरत आहे. यावर्षी बुधवारपेठ, सम्राट चौक, भवानीपेठ, चाटीगल्ली, कुंभारवेस, जोडबाईपेठ परिसरात विविध ठिकाणी पूजन आयोजित होते. ही परंपरा साजरी करून आधुनिकतेच्या समन्वयाने प्रेमाचे बंधन अधिक सुंदर व अर्थपूर्ण बनवले जाऊ शकते हा संदेश दिला. शुक्रवारी संकष्ट चतुर्थी दिवशी मारवाडी समाजातील हजारो महिलांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी व्रत करून देवाकडे प्रार्थना केली. रात्री 8:45 वाजता चंद्रदर्शन झाल्यावर पतीच्या हातून उपवास सोडला. काही पतींनी पत्नीच्या सुखासाठी उपवास करून आपले प्रेम व्यक्त केले. प्रेमाची अनोखी व्याख्या परंपरेतून मारवाडी समाजाने जपली. सूर्योदयापूर्वी सर्गी ग्रहणानंतर दिवसभर निर्जल उपवास केला जातो. सायंकाळी महिला पारंपरिक वेशभूषेत पूजन स्थानी जमणे किंवा घरामध्ये एकत्र येतात. एका थाळीत करवा म्हणजे मातीचे भांडे, दिवा, पूजन साहित्य घेऊन पतीचे पूजन करतात. यानंतर पतीने करवा चौथची व्रत कथा अनिवार्य असल्याने पतींनीही ही कथा ऐकली.